You're watching Ahmednagar City Channel.
दिनांक बारा जुलैला मोहरमच्या पाचव्या दिवशी कोटला येथे इमामे हसन आणि इमामे हुसेन यांची सवारीची स्थापना करण्यात आली. स्थापना करताना या हुसेन या हुसेन या घोषणा देत सवारीची स्थापना साडेसात वाजता करण्यात आली. यावेळी विश्वस्त मंडळातर्फे चादर अर्पण करून प्रार्थना करण्यात आली आणि तिथे आलेल्या दर्शनाला पोलीस उपाधीक्षक यांनी सुद्धा दर्शन घेतलं. बारा इमाम ट्रस्टचे पदाधिकारी शकूर शेख, दस्तगीर सय्यद, सय्यद निसार, सय्यद सादिक, सय्यद साजिद, सय्यद जिशान, सय्यद रजा मुजावर, सय्यद आसिर हसनान सय्यद आदी उपस्थित होते. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती.
तारीख आहे आणि मोहरमचा हा पवित्र सण सुरू झालेला आहे. पाचवी तारखेला परंपरेनुसार गेल्या पाच वर्ष पाचशे वर्षापासून ही मोहरमची सवारीची स्थापना होत असते. आम्ही ट्रस्टतर्फे आणि मुजावर साहेबांनी याची स्थापना केलेली आहे. ट्रस्टचे माजी चेअरमन दस्तगीर भाई आणि त्यांचे बंधू निसार भाई, संजू भाई यांनी खूप परिश्रम घेऊन ही ही स्थापनेच्या वेळेस हे सगळं शांततेने पार पाडलेलं आहे. मी पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती करतो, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी खूप गर्दी असल्या, हिंदू आणि मुसलमानांची गर्दी असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिकचे बंद पोलीस आणि इतर पोलिसांचा बंदोबस्त ठेवावा. नगरपालिकांनी ही जी आहे ती सुविधा ते नगरपालिकांनी द्यावी असे मी ट्रस्टतर्फे या सगळ्यांना विनंती करतो.
साढ़े सात बजे सवारी स्थापना हो चुकी है. हमारे वंश परंपरा सैयद बड़े साहब पापा मियाँ पंचेचालीस साल से सवारी की ये खिदमत करते आ रहे, उसके बाद आप बीस साल से अभी हम भी खिदमत करते आ रहे. हमारे को इमाम हुसैन की खिदमत करने का मौका मिल रहा, हम सब.
तारीख ahmednagar शहर के अंदर चार सौ से पाँच सौ साल पुराने मुहर्रम होते आए हुए और हम लगभग इधर के उन्नीस सौ इक्यासी से मेरे दादा मरहूम जनाब सैयद बड़े साहब पापा मियाँ जागीरदार यहाँ की खिदमत अंजाम दे रहे हैं. उनके बाद दो हज़ार बीस से मेरे मेरे वालिद मोहतरम जनाब सैयद दस्तगीर बड़े साहब जागीरदार और हमारे चाचा और हमारी ट्रस्ट बॉडी यहाँ की ड्यूटी अंजाम दे रही है. बारह इमाम कोटला ट्रस्ट के जानिब से आज बाद नमाज असर, बाद नमाज मगरिब के बाद खुदा में खुदा में इमाम हुसैन और बारह इमाम कोटला ट्रस्ट की जानिब से बाद नमाज मगरिब को सवारी बिठाई गई. वही पूरी खुसूस के साथ और अदब व एहतराम के साथ आज जैसे हर साल बिठाई जाती है वही आज बिठाई गई. हमारी ये चौथी पीढ़ी है और चौथी पीढ़ी इंशाअल्लाह ताला आज़ आगे भी चलती रहेंगी, आने वाले कल में भी चलती रहेंगी इंशाअल्लाह.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.